सांगली जिल्ह्यातील विश्रामबाग परिसरातील गव्हर्नमेंट कॉलनी महालक्ष्मी चौकात कोल्ह्याचा वावर आढळला आहे. कोल्हा सीसीटीव्हीमध्ये कैद झाल्यानंतर वन विभागाने तातडीने शोध मोहीम सुरू केली आहे. स्थानिक रहिवाशांनी दिलेल्या माहितीनुसार या भागात कोल्हा दिसल्याच्या अनेक तक्रारी होत्या. सीसीटीव्ही फुटेजमुळे याला दुजोरा मिळाला आहे. वन विभागाच्या पथकाने परिसरात पिंजरे लावले असून कोल्ह्याला पकडण्याचे प्रयत्न सुरू आहेत. नागरिकांनी सतर्क राहावे आणि लहान मुलांना घराबाहेर एकटे सोडू नये असे आवाहन वन विभागाकडून करण्यात आले आहे.
गव्हर्नमेंट कॉलनी भागातील महालक्ष्मी चौक येथे आज सकाळी दहा सव्वा दहाच्या दरम्यान कोल्ह्याचं दर्शन झालेलं आहे. नागरिकांच्या मध्ये भीतीचं वातावरण आहे. तरी सदर उद्यान विभागाला कळवलेलं आहे. सी सी टी व्ही फुटेजमध्ये कोल्हा दिसलेला आहे. तर सर्व नागरिकांनी सतर्क राहावे. तसंच अ, उद्यान विभाग आणि वन विभाग हे त्याच्या आत्ता पाठपुरावा करत आहेत आणि त्याचं रेस्क्यूचं काम चालू आहे. नागरिकांच्या निदर्शनास आल्यास तत्काळ वन विभागाला कळवावं अथवा मला वैयक्तिक नंबरला तरी कळवलं तरी चालेल. पण सर्वांनी सतर्क राहावं ही विनंती. कुठनं आला?
अ, अ, तिकडनं आला,
इकडनं आला. आणि कुणीकडे गेला?
इकडं आला.
बर, आणि कुणीकडे गेला जाताना बघितलं असतो त्याला?
अ, शिडीतनं त्या बाहेर निघाला, मग तिकडनं तिकडं गेला, मग ते त्या भीतीकडनं तिकडं उडी खाल्ला.
हा हा उडी खाल्ला व्हय. बर बर.
मग त्याच्यासाठी त्यांना त्यो मी तर
तू कुठे गेला? तू कुठं बसला होतास?
तू काय?
सायकलवर
तू काय करतोस? तू तू इथे काय करतोस?
मी तर सायकल खेळत होतो.
आणि आपला ब्रुनो कुठे होता?
ब्रुनो
हा?
ब्रुनो तिकडं गेलता.